नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आपण जीन्सवर टॉप बनवणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जेवढी आपली उंची असेल त्याच्यामध्ये दोन इंच ॲड करा, म्हणजे आपल्याला लेंथला व्यवस्थित येऊन जाईल. तर आपण शोल्डर घेतले सात इंच, शोल्डर चौदा इंच होतं, त्याच्या निम्मा आपल्याला सात इंच घ्यायचे. तुमचं शोल्डर काही पण असू द्या, शोल्डरचं निम्मा करा. आता मोंड्यासाठी पण मी सातच इंच घेतले. आता साडेनऊच्या घडीचा हा टॉप आहे, आपण जीन्सवर घालू शकतो. याचा मी एक फुल टॉप शिवलेला आणि उरलेल्या कपड्यामध्ये परत मग हा एक टॉप शिवला. आता बोटनेक सारखा यांना गळा लागत होता, शोल्डरची जी पट्टी आहे ती छोटी लागत होती. मग गळा तीन साडेतीन चारचा आपण घेऊ शकतो. तर याच्यामध्ये मी गळा घेतला होता साडेतीनचा. मग साडेतीनचा गळा घेतला तर मी साडेतीनचाच बॉक्स केला, म्हणजे आपल्याला रुंदी आणि उंची गळ्याची साडेतीन साडेतीनच झाली. नंतर मी एक बॉक्स चौकोन करून घेतला अगोदर, नंतर गळ्याला आकार दिला. आता पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते का मोंड्याला आपण सात इंचावर एक मार्क केले. आता आपल्याला छातीचा चौथा भाग काढायचा आहे. आता छाती तुमची जे काही असेल त्याच्यामध्ये तीन इंच मिक्स करा आणि नंतर चौथा भाग काढा. चौथा भाग काढल्याच्या नंतर मग जे चौथा भाग येईन तो आपल्याला घ्या. याच्यामध्ये चौथा भाग आला आहे साडेनऊ इंच, तीन इंच मिक्स करून आणि नंतर मग आपल्याला दीड किंवा दोन इंच शिलाई मार्जिन ठेवायचे. तर तुम्ही तुमचं जे काही माप येईन तर आठवणीने तीन इंच मिक्स करा, म्हणजे परफेक्ट असा ड्रेस बसून जातो. टॉप असू द्या किंवा शॉर्ट टॉप असू द्या तरी पण एकदम परफेक्ट बसतं. तर आता जे काही घडी आली असेल त्याच्यामध्ये आपल्याला तीन इंच मिक्स करून मी घडी काढली, तर आपली घडी साडेनऊची आली. तर साडेनऊवर आपल्याला एक मार्क करायचा आहे, ते तुम्ही पाहू शकतात. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाते. साडेनऊच्या घडीवर एक मार्क केला आणि नंतर दीड ते दोन इंच आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायची. जेवढा तुमच्याकडे कपडा असेल त्यानुसार ठेवू शकता. आता समोरचा फ्रंट आपल्याला जो गोल आकार द्यायचा आहे तो एक इंचावर आणि पुढचा आपल्याला एक इंचावर आणि पाठीमागचा मोंड्यासाठी दीड इंचावर कंपल्सरी. जसं मी तुम्हाला ब्लाऊजचं पण सांगितलं, एक आणि दीड इंचावर जरी ठेवलं तरी पण परफेक्ट असा ब्लाऊज येऊन जातो. आता आपल्याला उंची घ्यायची, कंबर उंची घ्यायची, पंधरा इंच किंवा सोळा इंच घ्या. आता ते सगळं अंगावर माप घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतं. आता जे आपण कमरेचं उंची घेतली त्याच्यामध्ये आपल्याला कंबर घेर पण घ्यायचा आहे. कंबर घेर अधिक दोन इंच त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. नंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये पण चौथा भाग काढायचा आहे. दोन इंच मिक्स केल्याच्या नंतर जे माप आलं तिथं आपण एक मार्क केलं आणि नंतर मग आपण दीड इंच मार्जिन ठेवले. व वरती आपण दोन इंच मार्जिन ठेवले, खाली आपण दीड इंच मार्जिन ठेवले, हे लक्षात घ्या. आणि नंतर मग आपण काय केले, आता आपण कटची पण उंची घ्यायची, कारण कटची उंची आपल्याला वीस एकवीस इंचावर येऊन जाते. पण आता तुम्ही पाहा का आपण याची पुढं कटिंग कशी केली का, याला नॉर्मल मी गळ्याला आकार दिला एकदम छोटा व्हीमध्ये.
आणि नंतर आपण याला कट करायचं आहे. आता कट याचे जे आपले असतात ते एक दोन इंचावरच येऊन जातील, तरी पण मग मी तुम्हाला पुढं दाखवलंच आहे का जरी आपल्याला कट घ्यायचे असेल तर ते कशा पद्धतीने घ्यायचे. आता हे दोन लेअरमध्ये कपडा होता, पाहू शकतात. आता आपण याची कट उंची घेणार आहोत. आता मी बरोबर जो पाठीमागचा भाग होता मी त्या गळ्याला आकार दिला नाही, तो मी एका साईडला काढून ठेवला. पण जो वरचा भाग होता तर मी त्याच्यामध्ये फक्त गोल गळा घेऊन त्याला व्हीमध्ये आकार दिला छोटासा. आता मग समोरचा जो फ्रंट भाग होता तर त्याच्यामध्ये मी मोंढ्याचा जो आकार होता एक इंचावरचा तो कट केला. तर कमी वेळामध्ये खूप सुंदर पद्धतीने जीन्सवर हे टॉप खूप छान दिसतात आणि कमी खर्चामध्ये आपल्याला हा टॉप होऊन जातो. आता आपण उंची घ्यायची आपल्याला शोल्डरपासून, तर एकवीस इंचावर आपण कटची उंची टाकू शकतो आणि नंतर मग सीट घेराचा चौथा भाग अधिक एक इंच मिक्स करायचा आहे, नंतर चौथा भाग काढायचा आहे. तर वीस किंवा एकवीस इंचावर आपण घेऊ शकतो. तिथे एकवीस इंचावर मी कटची उंची घेतली आणि मग कटचा आपल्याला काय करायचं आहे पुन्हा एकदा सांगते, एक इंच मिक्स करायचं आहे आणि एक एक इंच मिक्स केल्याच्यानंतर चौथा भाग काढायचा आहे. अशा पद्धतीने हा टॉप पूर्ण झाला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.